कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
ए नको, ए ए भरपूर मारली. ए नको, भरपूर मारली, जाऊ दे. ए भरपूर मारली.
गाडी सोडली तर तुला इथं जाळेल भेटतो. आम्ही छत्रपतींची ह्या अवलादी आहोत या इकडे कोकणातल्या. अशी फालतूगिरी दाबून घेणार नाही अजिबात.
ही दृश्य आहेत नेत्रावती एक्सप्रेसमधील. बसण्याच्या जागेवरून झालेल्या राड्यावरून खेडच्या तरुणाला बेदम मारहाण केली. नेत्रावती एक्सप्रेसमधून प्रवास करणाऱ्या संगमेश्वरातील चार चौघांनी खेड येथील एका तरुणाला बसण्याच्या जागेवरून बेदम मारहाण केल्याचा प्रकार खेड रेल्वे स्थानकामध्ये घडला. या मारहाण झालेल्या तरुणानं खेड येथील आपल्या नातेवाईकांना फोनवरून ह्या घटनेची माहिती दिली. दुपारी नेत्रावती एक्सप्रेस खेड स्थानकामध्ये आल्यानंतर त्या नातेवाईकांनी संबंधित चार प्रवाशांना जाब विचारला, परंतु त्याचा राग येऊन चार तरुणांनी त्या नातेवाईकांना देखील मारण्यास सुरुवात केली. रेल्वे पोलिसांनी यामध्ये मध्यस्थी केली आणि त्या मारहाण करणाऱ्या चार जणांना गाडीतून खाली उतरवलं. या प्रकारामुळे वेळेवर आलेली नेत्रावती एक्सप्रेस सुमारे एक तास खोळंबली होती. कोकण रेल्वेतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांवरती परराज्यातील प्रवासी दादागिरी करत असल्याचे प्रकार अनेकदा घडलेले आहेत. दादर रत्नागिरी पॅसेंजर गाडी बंद झाल्यानंतर पनवेल येथून रत्नागिरीमध्ये येणाऱ्या प्रवाशांना इतर गाड्यांवरती अवलंबून राहावं लागतंय. त्यामुळे इतर गाड्यातील जनरल डब्यातून कोकणी जनतेला प्रवास करावा लागतोय. पनवेल येथून सुटलेली नेत्रावती एक्सप्रेस या गाडीमध्ये जनरल डब्यात पुढे जाणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठी असते. ते अगोदरच जागा अडवून कोकणी प्रवाशांना दमदाटी करतात. अशावेळी कोकणातील प्रवाशांनी आवाज उठवला तर त्यांनाच मारहाण करण्यात येते. असे वारंवार प्रकार घडत असतात. मात्र कालचा प्रकार चार प्रवाशांनी खेडमधील एका प्रवाशाला केलेल्या मारहाणीमुळे समोर आलेला आहे.
काढ बाहेर काढ त्याला. ए नको, ए ए भरपूर मारली. ए नको, भरपूर मारली, जाऊ दे. ए भरपूर मारली. घ्या बाहेर घ्या.
त्याला पण खाली घ्या.
जाऊ दे, विषय जाऊ दे.
त्यांना पण खाली घ्या.
ए, ए, खाली ये. ए, जाऊ दे.
ही पण अशी दादागिरी बाहेर त्यांची लपून झोपून घेऊ नका. ही अशी अवस्था. गाडी सोडलीस तर तुला इथं जाळेल भेटतो. आई, आम्ही छत्रपतींची ह्या अवलादी आहोत या इकडे या कोकणातल्या. अशी फालतूगिरी दाबून घेणार नाही अजिबात.
या प्रकरणातील त्या चौघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नेत्रावती एक्सप्रेसमधील इंजिनपासून 3 नंबरच्या जनरल डब्यामध्ये जागेवरून हा वाद झालेला आहे. शुक्रवारी रात्री पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सार्वजनिक ठिकाणी मारामारी करून सार्वजनिक शांतता बिघडवल्याचा ठपका त्यांच्यावरती ठेवण्यात आला. अमान साबीर काजी वय 24, सकलेन मुनीर मुल्ला वय 25, दोघे राहणार कसबा काजी मोहल्ला संगमेश्वर, जितेंद्र जयवंत वय 42, कुंभार खेड अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. हे LTT Trivandrum Netravati एक्सप्रेसमधून प्रवास करत असताना पनवेल स्थानकादरम्यान दोन्ही गटांमध्ये शाब्दिक बाचाबाची होऊन हाणामारी झाली होती. एक्सप्रेस येथील स्थानकामध्ये आल्यानंतर याचे पडसाद उमटू लागले. डब्यामध्येच दोन्ही गटामध्ये राडा झाला. ही बाब पोलिसांना कळल्यानंतर तातडीनं दोन्ही गटातील संशयितांना ताब्यात घेण्यात आलं. या राड्यामुळे नेत्रावती एक्सप्रेस अर्धा तास स्थानकामध्ये खोळंबलेली होती. पोलिसांनी शुक्रवारी रात्री उशिरा देखील तिघांवरती गुन्हा दाखल केलेला आहे. तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, khed ratnagiri.
भरपूर मारली. घ्या बाहेर घ्या.